नमस्कार, Ujwala's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत उपवासाचा साबुदाणा पापड. बनवायला अगदी सोपा आहे, त्यासोबतच खायला सुद्धा एकदम कुरकुरीत असे बनवून तयार होतात हे पापड. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा. तर त्यासाठी या कपाने 2 कप इतका साबुदाणा घेतला होता. त्याचं वजनी प्रमाण 400 ग्रॅम इतका आहे, जो मी रात्रभर भिजत ठेवला होता. तुम्ही बघू शकता साबुदाणा हा पूर्णपणे भिजला गेलेला आहे. त्यानंतर एका पातेल्यामध्ये पाणी उकळवण्यासाठी ठेवणार आहोत. ज्या कपाने साबुदाणा मोजून घेतला होता तर 2 कपासाठी साधारणतः 8 कप इतकं पाणी घातलेलं आहे. हे पाणी छान असं उकळवून घ्यायचं आहे. पाणी थोडंसं गरम झालं की त्यामध्ये घरात जो नाश्त्याचा चमचा असतो त्याने 4 चमचे सपाट भरून इतकं मीठ घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजेसुद्धा घालू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता पाण्याला उकळी यायच्या जस्ट आधी साबुदाणा घातलेला आहे. साबुदाणा घातला की गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे आणि कंटिन्युअसली ढवळत राहायचं आहे. त्यानंतर साबुदाणा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण शिजवून घेणार आहोत. तर इथे मी 400 ग्रॅम साबुदाण्यासाठी 300 ग्रॅम इतके बटाटे सालं काढून घेतलेले आहेत. इथे मी बटाटे मध्यम आकारामध्ये किसून घेतलेले आहेत. त्यानंतर 3 ते 4 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्यातला स्टार्च सगळा निघून जाईल. त्यानंतर पाण्यामधून काढून एका प्लेटमध्ये घेतले आहेत. तर ही प्रोसेस आपल्याला साबुदाणा शिजत असतानाच करायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता साबुदाणा हा हलकासा ट्रान्सपरंट होत आहे. त्यानंतर 3 ते 4 हिरव्या मिरच्या मिक्सरला बारीक करून घेतल्या होत्या, त्या घालून घेऊयात. तुम्ही इथे हिरवी मिरचीऐवजी चिली फ्लेक्ससुद्धा ॲड करू शकता. मिक्स करून झालं की आपण जो बटाटा किसून घेतला होता तो घालून घेऊयात. तर इथे एक लक्षात ठेवायचं आहे, साबुदाणा हा अर्धवट शिजत आला की मग बटाटा घालायचा आहे. सगळं काही एकजीव करायचं आणि पुन्हा एकदा लो फ्लेमवर शिजवून घ्यायचं आहे. तर या सगळ्या शिजण्याच्या प्रोसेसला साधारण 25 ते 30 मिनिटं लागतात. तर इथे तुम्ही बघू शकता साबुदाणा हा पूर्णपणे ट्रान्सपरंट झालेला आहे. याचाच अर्थ आपण याचे पापड बनवायला घेऊ शकतो. या स्टेपला गॅस हा बंद करायचा आहे. तर इथे सुती कापडावर प्लास्टिक शीट अंथरून त्याच्यावर आपण पळी पापड घालणार आहोत. या पद्धतीने प्लास्टिक शीटला अजिबात तेल नाही लावायचं, नाहीतर पापडाला तेलाचा वास येतो.
सगळे पापड घालून झाले की उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता पापड हे पूर्णपणे उन्हामध्ये वाळवून तयार झालेले आहेत. तर 2 कप साबुदाण्यामध्ये जेवढं काही प्रमाण घेतलं होतं त्यामध्ये साधारणतः 90 पापड बनवून तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. चला तर मग पापड आपण तळून पाहूयात. तर त्यासाठी एका कढईमध्ये तेल कडकडीत असं तापवून घेतलेलं आहे. तर इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, पापड तळत असताना तेल कडकडीत तापलं की गॅसची फ्लेम he low to medium ठेवायची आहे, जेणेकरून पापड हा कुरकुरीत तळला जाईल आणि आतून कच्चा राहणार नाही. तर इथे तुम्ही बघू शकता पापडांना मस्त असा पांढरा शुभ्र रंग आलेला आहे, पापडांना कुठेही काळपटपणा आलेला नाहीये. तर तुम्हाला ही वाळवणाची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया पुन्हा अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत Ujwala's kitchenला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.